आलेल्या आधुनिक ब्राह्मणाचा शाप आहे तुम्हाला म्हणून. तर असं सगळ्या आत्र्यांचं होतं. आणि त्यावेळेला साने गुरुजींच्या उपोषणाला विरोध करणारे तीन आडनावाचे लोक होते. एक तुमच्या संकेश्वर पीठाचे शंकराचार्य होते, डिसमिस होते खरं तर ते, म्हणजे त्यांना पदावरनं हटवलं होतं. त्यांचा असा दावा होता की मी शंकराचार्य आहे, पण ते बाकीचे लोक त्यांना मानत नव्हते. श्रीपाद जेरे शास्त्री. दुसरे एक क्षीरे आडनावाचे एक होते आणि विश्वासराव डावरे नावाचे एक होते, धर्मवीर विश्वासराव डावरे आणि क्षीरे आणि हे श्रीपाद जेरे शास्त्री. आचार्य अत्रे असे म्हटले की हे क्षीरे, जेरे, डावरे हे सगळे रे कारांत आहे म्हणले, हे रेमे डोके काय करणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ह्या माझा अलीकड नरकावर विश्वास बसायला लागले, कारण ही लोक जाणार कुठे म्हणले, आणि मी सुद्धा जाणार आहे नरकामध्ये म्हणले, पण मी वर्तमानपत्राचा रिपोर्टर म्हणून जाणार आहे, त्यांचे काय काय हाल चालले ते बघायला. तर असं सगळ्या आत्र्यांचं भाषण ते मी वाचलं आणि आत्र्यांच्या प्रेमात पडलो म्हणण्यापेक्षा साने गुरुजींच्या प्रेमात पडलो, कारण या प्रकारची सनातन्यांची दडपशाही, त्यांचं शतकानुशतकांचं वर्णवर्चस्व आणि त्याला हादरा देणारा एक महामानव साने गुरुजी. त्यांच्याकडे सत्तेचं बळ नव्हतं, पण जे आत्मिक बळ होतं, जे नैतिक बळ होतं, त्या बळावर साने गुरुजी उपोषणाला बसले आणि ते उपोषण त्यांनी यशस्वी करून दाखवलं. दलितांना विठ्ठलाच्या मंदिरामध्ये त्यांनी प्रवेश देऊन दाखवला. ही सोपी गोष्ट नव्हती. एकोणीसशे अठरा साली साधारण, मला जर तारीख बरोबर आठवत असेल तर, वारा कोठारी नावाचे एक ब्राह्मणेतर चळवळीतले मोठे नेते होते आणि ते पंढरपूरच्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळायला पाहिजे असं नुसतं एका वस्तीमध्ये व्याख्यान देताना म्हटले की सगळ्यांना मंदिरामध्ये प्रवेश असायला पाहिजे आणि दलितांना सुद्धा असायला पाहिजे, अस्पृश्यांना सुद्धा असायला पाहिजे, असं वारा कोठारी नुसतं म्हटले. ते तसं म्हटले म्हणून दुसऱ्या दिवशी ते ज्यांच्या घरात राहायला उतरले होते त्या घराच्या भोवती सगळी ही सनातन्यांची टोळी उभी राहिली आणि त्यांना नको नको त्या वाईट शिव्या द्यायला लागले. शेवटी रात्री गुपचूप पुढचा सगळं व्याख्यान आणि कार्यक्रम रद्द करून वारा कोठारींना निघून माघारी घरी जावं लागलं होतं. तर असं सनातन्यांचा आगर असलेलं हे पंढरपूर प्रवेश एवढ्या पुरता मुद्दा मर्यादित राहत नाही. तसा तो साने गुरुजींच्याही मनात नव्हता. मंदिरातला प्रवेश ही प्रतिकात्मक गोष्ट आहे. हक्क आणि अधिकार प्रत्येकाला माणूस म्हणून सार्वजनिक ठिकाणी जाता आलं पाहिजे आणि प्रत्येकाला समतेची वागणूक मिळाली पाहिजे, हा साने गुरुजींचा विचार होता आणि त्या विचारांसाठी साने गुरुजी उपोषणाला बसले होते. साने गुरुजी लहान असल्यापासून त्यांच्यावर संतांचा प्रभाव होता. जेव्हा ते लहान होते तेव्हा भक्ती विजयातल्या संतांच्या अनेक गोष्टी त्यांनी वाचल्या होत्या. भारतीय संस्कृती असेल, श्यामची आई असेल, त्यांच्या अनेक जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये सतत हे भक्ती विजयातल्या संतांच्या गोष्टींचे उल्लेख येतात.
तुकारामांच्या अभंगाबद्दल त्यांनी असं म्हटलंय की हजारो अभंग आहेत तुकोबारायांचे, त्यातनं निवडानिवड काय करायची, त्यांचं हृदय उचंबळून यायचं. तुकाराम महाराजांचे अभंग म्हणताना, ज्ञानेश्वर माऊलींचे ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी वाचताना, त्याविषयी बोलताना, म्हणजे आधुनिक महाराष्ट्रामध्ये दोन माणसं अशी होऊन गेली की ज्यांच्या ठिकाणी आपल्याला संतत्व बघता येते, एक साने गुरुजी आणि दुसरी गाडगे बाबा. सेनापती बापट असं म्हणायचे की साने गुरुजी हे ज्ञानेश्वर माऊलींचे अवतार आहेत, ते आधुनिक ज्ञानेश्वर माऊली आहेत असं. आणि कर्मवीर भाऊराव पाटील असं म्हणायचे की गाडगे बाबा हे आधुनिक तुकाराम महाराज आहेत. म्हणजे आम्ही जे ज्ञानबा तुकाराम म्हणतो त्या ज्ञानबा तुकारामांची अलीकडच्या काळातली जर आवृत्ती कुठली असेल तर हे साने गुरुजी आणि गाडगे बाबा आहेत. या दोघांनीही हा ज्ञानेश्वर माऊलींचा आणि तुकोबांचा विचार समाजात रुजावा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजावा याच्यासाठी मनापासून प्रयत्न केलेले होते. म्हणून आज आम्ही साने गुरुजींचं स्मरण करायला पाहिजे. साने गुरुजींची जी प्रस्तुतता आहे ती साने गुरुजींनी शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी आणि जातीभेदाच्या विरोधात जे काम केलेलं आहे त्याच्यासाठी. साने गुरुजींनी मंदिर प्रवेशाच्या वेळेला अनेक भाषणं दिलेली आहेत, ती भाषणं सुद्धा आता संग्रहित झालेली आहेत, अनेक ठिकाणी ते आपल्याला वाचायला मिळतात. आणि मग साने गुरुजी जेव्हा सहा महिने प्रचार दौरा त्यांचा महाराष्ट्रभर चालला होता तेव्हा सांगत होते की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे, स्वातंत्र्य टप्प्यामध्ये होतं. मेला साधारण मे मेला ते उपोषणाला बसले, मे एकोणीसशे सत्तेचाळीसला, आणि त्याच्या आधी सहा महिने ते प्रचार दौरा करत होते. तर या सहा महिन्यांमध्ये जेव्हा साने गुरुजी गावागावामध्ये फिरत होते, काय काय ठिकाणी पाच दहा माणसं असायची, पण त्यांच्यासमोर साने गुरुजी बोलायचे. आणि त्या त्या गावातली अशी शेकडो मंदिरं साने गुरुजींच्या प्रचार दौऱ्यामध्ये खुली झाली. नुसती मंदिरं खुली झाली अशातला भाग नाही, लोकांची मनं खुली झाली होती. दलितांच्या बद्दल, बहुजनांच्या बद्दल आणि एकूणच मानवी समाजातला जो जो वाळीत टाकलेला घटक आहे अशा अर्थाने अशा घटकांना प्रेम देण्याचं, बळ देण्याचं काम गुरुजी करत होते. आणि गुरुजी भाषणामध्ये सांगत होते की मी युगधर्माची संकल्पना मांडतो. युगधर्म असा त्यांचा शब्द होता. युगधर्म म्हणजे काय, तर प्रत्येक युगाला एक धर्म असतो. युगाला धर्म म्हणजे काय, तर आता हे आजच्या आजच्या काळात जशी संविधानाची प्रस्तुतता सांगितली गेली तसं धर्माची प्रस्तुतता प्रत्येक काळामध्ये परत नव्याने बघायला पाहिजे. त्या धर्माचा विचार जर माणसाच्या माणूसपणाला सन्मान देणारा नसेल तर तो धर्म काय कामाचा. म्हणून साने गुरुजींनी युगधर्माचा विचार मांडलेला होता. साने गुरुजींवर मी म्हटलं तसं संतांचा खूप मोठा प्रभाव होता आणि म्हणून त्यांनी पंढरपूरची निवड केली. महाराष्ट्रामध्ये मंदिरं भरपूर होती.
कारण अगोदर पण सत्याग्रह झाले होते. पर्वती मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह झाला होता, नाशिकचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला होता, तिकडे अमरावतीत अंबाबाई मंदिराचा सत्याग्रह झाला होता. साने गुरुजींनी पंढरपूरच का निवडलं? साने गुरुजी सांगतात की पंढरपूरमध्ये अशी कळ आहे की ती दाबली का तिचा प्रकाश महाराष्ट्रभर पडतो. पंढरपूर हे महाराष्ट्राचं हृदय आहे असं साने गुरुजी म्हणायचे. आणि आता सुद्धा वेगळ्या अर्थाने जर आपण बघितलं तर लोक म्हणतात की याचे वारकरी, म्हणजे समजा आता काय राजवैभव असेल तर त्यांचं वर्णन करताना लोक म्हणणार संविधानाचे वारकरी, किंवा एखादा मोठा मेळावा भरला कशाचा, आता संविधानिक कार्यकर्त्यांचा भरला तर तिथं संविधानिक कार्यकर्त्याची पंढरीच अवतरली होती. म्हणजे हे शब्द आता मुख्य प्रवाहाची ओळख अशा अर्थाने पडलेले आहे. तर म्हणून साने गुरुजी सांगतात की जे पंढरपुरात घडतं ते महाराष्ट्रात घडतं, म्हणून पंढरपूर निवडलेले आहे. आणि पंढरपूर निवडण्याचं कारण असं होतं की या पंढरपूरला संतांचा शेकडो वर्षांचा एक वारसा होता, समतेच्या विचारांचा वारसा होता. जे साने गुरुजींनी केलंय तेच सातशे वर्षापूर्वी आमच्या जनाई माऊलींनी केलं होतं, चोखोबारायांनी केलं होतं, नामदेवरायांनी केलं होतं. काय झालं? चोखोबाराय विठ्ठलाचे भक्त होते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. टाचा वर करून ते पांडुरंगाला बघायचे. एक दिवशी ते मंदिरात गेले आणि मंदिरात गेल्यानंतर त्यांनी देव बाटवला म्हणून चोखोबारायांना मारहाण केली. चोखोबारायांना मारहाण केल्यानंतर चोखोबारायांचा अभंग आहे, धाव घाली विठो आता चालू नको मंद, बडवे मज मारीती ऐसा काय अपराध, देवा माझी काय चूक आहे, मी फक्त तुझ्या दर्शनाकरता मंदिरात आलो तरी हे लोक मला मारायला लागलेले आहेत, माझी काय चूक आहे. आणि नुसते मारत होते अशातला भाग नाही. चोखोबाराय वर्णन करता, शिव्या देती म्हारा म्हणती देव बाटविला. त्यांची अडचण काय होती? आमचा देव तुम्ही पाठवलेला आहे. आणि तेव्हा सातशे वर्षापूर्वी जनाबाई सांगताय की अशा प्रकारे चोखोबाराने देव बाटवला म्हणणं हे हास्यास्पद आहे. त्यांनी सांगितलं देव बाटविला याने हसे जणी गाय गाणे, यांनी देव बाटवला म्हणणं हे हास्यास्पद आहे. खरं तर जे बाटवला म्हणत होते त्यांच्याच हाताने देव बाटला असता, पण देव मुळात बाटत नसतो, कारण तो पतिताला पावन करणार आहे. जनाबाईंनी त्या काळामध्ये सांगितलं. पुढच्या काळामध्ये एकनाथ महाराजांनी तेच सांगितलेलं. एकनाथ महाराज म्हणतात, निचाचणी स्पर्श देवो विटाळला, पानीय प्रक्षाळोनी सोहळा केला. यात्रेच्या काळात काय व्हायचं, आता सगळे लोक मंदिरात जायचे ना. आता दलितांचे जे दिंड्या असायच्या त्या वेगळ्या असायच्या, त्या नगर प्रदक्षिणा मार्गाच्या बाहेर थांबायच्या. पण चुकून एखादा दलित जर मंदिरामध्ये गेला तर आपला देव बाटेल म्हणून त्या काळामध्ये, कारण तेव्हा काही कास्ट सर्टिफिकेट नव्हतं ना, नाहीतर कास्ट सर्टिफिकेट बघून सोडलं असतं. तर ते एखादा चुकून जर दलित मंदिरात गेला तर काय करायचं? म्हणून हे लोक यात्रा झाल्यानंतर तो देव शुद्ध करण्याकरता एक पूजा करायची. त्या पूजेचं नाव आहे प्रक्षाळ पूजा. प्रक्षाळ पूजा करून तो देव शुद्ध केला जायचा, एखाद्याने चुकून बाटवला असेल म्हणून. अजूनही ती प्रक्षाळ पूजा करतात. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे ना, सुंब जळला तरी पीळ जात नाही, हा त्याच्या खानाखुणा शिल्लक राहतात. तर ती प्रक्षाळ पूजा व्हायची. एकनाथ महाराज असा प्रश्न करतात की दलिताच्या हातनं देव बाटतो आणि तो बाटलेला देव पाणी टाकून शुद्ध होतो असं म्हणणं म्हणजे पाणी देवापेक्षा श्रेष्ठ आहे असं म्हणण्यासारखं आहे. देवापरीस जळ सबळ केले असा एकनाथ महाराजांचा दावा आहे. आणि तेच साने गुरुजी सांगताय. साने गुरुजी असं म्हणतायत की पवमान अभिषेक करून प्रक्षाळ पूजेच्या वेळी तुम्ही देव शुद्ध करता, पण इथं त्याच्यामुळे होतं काय की देवापेक्षा देव शुद्ध करणारा जास्त श्रेष्ठ ठरतो. म्हणून साने गुरुजींनी या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये उपोषण केलं, सत्याग्रह केला. म्हणजे जे जनाबाई माऊलींनी सांगितलं, जे एकनाथ महाराजांनी सांगितलं, ते प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी साने गुरुजींनी काम केलं. साने गुरुजी म्हणायचे की संतांनी वाळवंटामध्ये समता आणली, संतांनी वाळवंटामध्ये समता आणली. वाळवंटामध्ये सगळ्या जातीचे संत एकमेकांच्या पाया पडायचे. वर्ण अभिमान विसरल्या याती, एक एका लोटांगण जाती रे. जातीचा अभिमान विसरून एकमेकांच्या पाया पडण्याचं ठिकाण म्हणजे वाळवंट आहे. तर तुम्ही म्हणणार पाया पडून कुठं काही जात संपते का? जात संपत नाही, पण जातीच्या संस्काराला छेद दिला जातो, तडा जातो. मी तुम्हाला उदाहरण सांगतो अलीकडच्या काळातलं. कोल्हापूरमध्ये ज्यांच्या नावाचं सभागृह नाट्यगृह जळालं ते संगीत सूर्य केशवराव भोसले. खरं तर अशा माणसांचे एक फोटो पण असे घ्यायला पाहिजेत आणि राजवैभव सारखं असं दाखवायला पाहिजे, हे संगीत सूर्य केशवराव भोसले हे नाहीत हा. तर हे संगीत सूर्य केशवराव भोसले हे जन्माने मराठा. आणि दुसरे एक स्त्रीची भूमिका करायचे कलाकार होते, त्यांचं नाव, मला बरोबर नाव सांगितलं तर तुम्हाला रोख अकरा रुपयाचं बक्षीस देतो, जास्त लावून परवडत नाही. काय? बालगंधर्व, बरोबर की नाही? बालगंधर्व जन्माने ब्राह्मण. आणि त्या दोघांनी एका सिनेमामध्ये भूमिका केली, दोघं पण होते. केशवराव भोसलेंच्याकडे पुरुषाची भूमिका आणि बालगंधर्वांच्याकडे स्त्रीची भूमिका. आणि त्याच्यामध्ये एक प्रसंग असा होता की बालगंधर्व, स्त्रीच्या भूमिकेतले बालगंधर्व केशवराव भोसलेंना नमस्कार करताय, पण त्याच्यावर आक्षेप घेतला गेला आणि तो सीन वगळला गेला. का वगळला गेला? का नाटकात किंवा सिनेमात का असेना, पण एका मराठ्याला ब्राह्मणाला नमस्कार करताना कसं दाखवायचं, धर्मद्रोह होईल ना.
म्हणजे एकोणीसाव्या शतकात किंवा विसाव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये सुद्धा एखाद्या वरच्या मानल्या जाणाऱ्या जातीतल्या लोकांनी खालच्या मानल्या गेलेल्या जातीतल्या लोकांना नमस्कार करणं हे अधर्म मानलं जात होतं. त्या समाज व्यवस्थेत तेराव्या शतकात परिसा भागवतासारखा ब्राह्मण दलित मानल्या गेलेल्या चोखोबारायांना नमस्कार करत होता. ही क्रांती सातशे वर्षापूर्वी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये झालेली. साने गुरुजींनी सांगितलं पंढरपूरच्या वाळवंटात समता आहे पण मंदिरात नाही. आपण वाळवंटातली समता आता मंदिरात आणूया. वाळवंटातली समता मंदिरामध्ये आणण्यासाठी साने गुरुजींचा संघर्ष होता. आता आपण साने गुरुजींनी मंदिरामध्ये समता आणली. आता आपल्याला जरा लोकांच्या घरात, दारात, गावात या ठिकाणी ही सम समता न्यायची आहे. हा समतेचा विचार न्यायचा आहे. साने गुरुजींनी हे सांगितलेले आहे. वारकरी संप्रदायाने जे काम सातशे वर्षापूर्वी केलं, साने गुरुजींनी जे काम केलं, बाबासाहेबांनी जे काम केलं, फुल्यांनी जे काम केलं, ते काम अधिक नीटपणे समजून घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. आणि या सगळ्या महामानवांनी आतापर्यंत या सगळ्याचं जर सूत्र, विचाराचं सूत्र जर काय असेल तर ते दोन सूत्र आहेत असं मला वाटतं. पहिलं सूत्र आहे ते समतेचं आणि दुसरं सूत्र आहे ते धर्मचिकित्सेचं. कारण समता, प्रेमभाव जी काय मूल्य आपण मानवी मूल्य म्हणून मानतो त्या मूल्यांना जर कशाचा अडसर ठरत असेल तर धर्माच्या नावानं हितसंबंधाचं सांस्कृतिक राजकारण करणाऱ्या लोकांचा अडसर आहे. त्यामुळे ते धर्म पुढे करतात. म्हणून धर्मचिकित्सा ही सगळ्या चिकित्सेची सुरुवात आहे असं कार्ल मार्क्सनी म्हटलेलं होतं, असं एक वाक्य लोक सांगतात. तर ते आपण पण सांगायला पाहिजे, त्याशिवाय भाषण केल्याने वाटत नाही. तर सगळ्या चिकित्सांची सुरुवात ही धर्माच्या चिकित्सेनं होते. आणि त्याच्या पुढचं ज्ञानेश्वर बंडगरचं एक वाक्य आहे की धर्माच्या चिकित्सेची सुरुवात ही धर्मग्रंथाच्या चिकित्सेनं होते. आता हे सगळ्यांनी पुन्हा भाषणात सांगा, ज्ञानेश्वर बंडगर असं म्हणालेले की धर्माच्या चिकित्सेची सुरुवात ही धर्मग्रंथाच्या चिकित्सेनं होते. आणि धर्मग्रंथाची चिकित्सा का करायची असं नरहर कुरुंदकर म्हणले होते. असं लोक म्हणतात की प्रत्येकाला त्यांचा धर्मग्रंथ प्रिय असतो कारण तो त्यांनी कधी वाचलेला नसतो. हा हा. तर जेव्हा आपण धर्मग्रंथ वाचतो तेव्हा तो आपल्याला काही फार महत्वाचं वाटत नाही असं त्यांना सांकेतिकरित्या सुचवायचं होतं. मी थोडं त्याच्या पलीकडे जाऊन असं म्हणतो की आमच्या इकडे दुसरी अडचण अशी आहे की आम्हाला धर्मग्रंथ वाचायचा अधिकारच नाही. कळलं का? वेद ग्रंथ वाचण्याचा मुळात बहुजन समाजाला अधिकारच नाही. आणि तो वेदाचा कंजूषपणा, वेदाचं नुसतं जरी काय असं सांगतात लोक, लोक सांगतात म्हणजे होतच ते वास्तव, की वेद नुसते जरी डोळ्यांनी बघितले स्त्री किंवा शूद्र किंवा अतिशूद्रांनी वेद नुसते डोळ्याने बघितले तर डोळ्यात सळ्या खुपसल्या जायच्या. जर वेद नुसते कानाने ऐकले तर कानात तापलेलं शिसं ओतलं जायचं. वेद वाचले तर जीभ कापली जायची. फक्त ब्राह्मण पुरुषाला वेदाचा अधिकार होता, क्षत्रिय आणि वैश्यांना होता, पण कलियुगात ते दोन वर्णच नष्ट झालेत असं लोक म्हणत होते. त्याच्यामुळं वेदाचा अधिकार कुणाला नाही. माऊली म्हणतात याची भीती जास्त आहे. आता हा भीतीदायकच आहे ना, नुसतं जरी कानावर पडलं तरी कानात तापलेलं शिसं होत नाही, भयंकरच आहे ना. माऊली सांगतात अशौचाची या जपू नये आणि का ते ऐकू नये, ऐशिया मंत्रा ते जग भिये, याचे फळणे थोडे परिक्षोभणे बहु. याचं फळ थोडं आहे पण या वेदाचा राग जास्त आहे. तुकाराम महाराज म्हटले हे वेद वगैरे हे आमच्यावर रुसूनच गेलेत, म्हणले ते काय आमच्या संग बोलत नाही, रुसल्यावर माणसं बोलत नसतेत ना. वेद आमच्यावर रुसून गेले. वेद आम्हावरी रुसून या गेला, आम्ही त्याच्या बाला धरिले कंठी. वेद आमच्यावर रुसून गेला. का रुसून गेला? वेदाची अक्षरे याज्ञिके घोकावी, आम्ही नायकावी श्रवणीती. वेदाचे अक्षर याज्ञिकांनी घोकावी, आम्हाला त्याचा अधिकार नाही. असा हा वेद आहे. माऊलींनी सांगितलं, माऊलींनी वेदाची पहिल्यांदा चिकित्सा केली. माऊलींनी सांगितलं की वेद हे कंजूष आहे. का कंजूष आहेत? कारण वेदाने स्त्रियांना, शूद्रांना आणि अतिशूद्रांना वगळण्याचं पाप केलेलं आहे. वास्तविक पाहता पाप आणि पुण्याचा निवाडा धर्मग्रंथाच्या आधारे होतो, पण माऊली सांगतात धर्मग्रंथच पापी आहे. आणि मग माऊलींची ओवी आहे की वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणू ऐसा आणू नाही, जो लागला काणी तीही वर्णांच्याची. वेद संपन्न आहे पण कंजूष आहे. काही माणसं श्रीमंत असतात पण कंजूष असतात, बरोबर की नाही? प्रचंड श्रीमंत असतात पैशाने पण कंजूष असतात. आता जर मी इथली लोक कंजूष नाहीत, आता जर मी म्हणलं की महाराजला एक एक तोळा दान दक्षिणा देऊन जावा तर इथली सगळी लोक देऊन जाणार आहेत. तर काही लोक श्रीमंत असतात पण कसे असतात? कंजूष असतात. तसा हा वेद आहे, हा ज्ञानाने संपन्न आहे, पण माऊली सांगतात वृत्तीने कंजूष आहे. का? तर हा स्त्री शूद्रांच्या कानी लागला नाही. यांना पाप केलेलं आहे, स्त्री शूद्रांना वगळण्याचं पाप केलेलं आहे, असा हा वेद आहे. हे ज्ञानेश्वर माऊली तेराव्या शतकात धर्मग्रंथाच्या बद्दल बोलतात. वारकरी परंपरेने त्याच्यामुळे वेदाधिकाराच्या बाबतीमध्ये समतेची भूमिका घेतली. तुकाराम महाराजांनी सांगितलं भलेही आम्हाला वेदाचा अधिकार नसेल पण वेद हे जर ईश्वरी मनोगत असेल आणि आमच्या बुद्धीला जे सुचतं ते सुद्धा ईश्वरी पावित्र्याने सुचतं अशी आमची धारणा असल्यामुळं वेदाचा खरा अर्थ आम्हाला माहिती आहे. वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येराणी वहावा भार माता, हे तुकोबारायांनी सांगितलेलं आहे.
म्हणून आपल्या वारकरी संतांनी हा समतेचा विचार, धर्मचिकित्सेचा विचार, कर्मकांडाच्या चिकित्सेचा विचार या महाराष्ट्राच्या मातीत मांडला. त्याच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार अधिक ताकदीने गेलेला आहे. फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्रातच झाले, सत्यशोधक समाज महाराष्ट्रात स्थापन झाला, इव्हन आर्य समाज सुद्धा महाराष्ट्रात स्थापन झाला, प्रार्थना समाज महाराष्ट्रात स्थापन झाला. प्रबोधनाच्या बाबतीमध्ये बंगाल आणि महाराष्ट्र ही दोनच राज्य अग्रेसर होती. महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी विचार ताकदीने रुजण्याचं कारण सातशे वर्षांपासून त्या विचारांचा प्रचार आणि प्रसार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये वारकरी संत परंपरेने केलेला होता. त्याच्यामुळं हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांच्या अंगाने पुढे गेलेला आहे. हा संतांचा विचार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मांडला गेला आणि इथून हा विचार संतांच्या काळातही ना आधुनिक काळातही देशभर गेलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा या देशामध्ये विषमतेची विचारसरणी किंवा वर्चस्ववादाची विचारसरणी उचल खाईल त्या त्या वेळेला महाराष्ट्राला या बाबतीमध्ये पुढाकार घ्यावा लागेल. आपल्या नामदेवरायांनी या विचारांचा प्रचार प्रसार पंजाब पर्यंत केला. गुजरात, राजस्थान, दिल्ली, आजच्या अफगाणिस्तानापर्यंत नामदेवरायांच्या पाऊल खुणा आहेत. तिकडे दक्षिण भारतामध्ये नामदेव आडनाव लावणारी लाखो माणसं आहेत. लाखो माणसं जी त्यांचं आडनावच नामदेव लावतात. दादू दयाळ, मीराबाई, नानक, रोहिदास या सगळ्या संतांच्या अभंगांमध्ये नामदेवरायांचे उल्लेख आहे. शिखांचा ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब त्याच्यामध्ये नामदेवरायांची एकसष्ट पद आहे. एवढा नामदेवरायांचा प्रभाव आहे. म्हणजे भारतभर नामदेवरायांचा प्रभाव आहे. विनोबांनी असं म्हटलंय की जगत जेता सिकंदर तलवारीच्या बळावर अख्खं जग जिंकत आला, पण त्याला पंजाब जिंकता आला नाही. जो पंजाब जगत जेत्या सिकंदरला तलवारीच्या बळावर जिंकता आला नाही, तो पंजाब नामदेवरायांनी प्रेमाच्या बळावर जिंकून दाखवला. नामदेवरायांनी पंजाबामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. राजस्थानमध्ये नामदेवरायांची तीनशे पेक्षा जास्त देवळं आहे. जेवढी विठ्ठलाची देवळं तिकडं राजस्थानमध्ये नाही, त्याच्यापेक्षा जास्त देवळं नामदेवरायांची आहे. म्हणजे हा विचार नामदेवरायांनी भारतभर पोहोचवलेला होता, त्यासाठी प्रयत्न केले होते. म्हणून तिकडे शिखांची परंपरा निर्माण झालेली आपण बघतो. बाबासाहेबांचं एक ॲनिलेशन ऑफ कास्ट नावाचं एक पुस्तक आहे, ते पण खरं तर घेऊन फिरायला पाहिजे असं दाखवायला. तर बाबासाहेबांनी त्या पुस्तकामध्ये असा एक सिद्धांत मांडलेला आहे की कोणतीही राजकीय क्रांती घडण्याच्या अगोदर सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती घडावी लागते, सामाजिक आणि सांस्कृतिक बदल व्हावा लागतो. आणि त्याच्यासाठी जगभरातली उदाहरणं त्यांनी दिलेली आहे. केमाल पाशाचं दिलेलं आहे, इंग्लंड मधलं दिलेलं आहे, सगळीकडची दिलेली आहे. आणि भारतामधली तीन उदाहरणं दिलेली आहेत. ते सांगतात की महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण सांगतात, वारकरी संतांनी सामाजिक सांस्कृतिक क्रांती केली म्हणून शिवाजी महाराज इथं क्रांती करू शकले.
आणि तिकडे पंजाबमध्ये याच प्रकारे शिखांनी क्रांती केली, सामाजिक सांस्कृतिक स्वरूपाची त्यांनी तिकडे क्रांती केली. आणि प्राचीन भारतामध्ये या प्रकारची क्रांती ही गौतम बुद्धाने आणि बुद्ध धर्माने केलेली होती. ती क्रांती नंतरच्या काळामध्ये सगळ्या मौर्य राजवटीनं केली. म्हणजे कोणतीही राजकीय क्रांती घडण्याच्या अगोदर सामाजिक आणि सांस्कृतिक स्वरूपाची क्रांती घडावी लागते. ते काम वारकरी संतांनी केलं असं स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतायत. आज तुमच्या या कबनूर गावामध्ये हा भव्य सोहळा आणि मेळावा या ठिकाणी आपण अनुभवतोय. त्याच्यासाठी मला आपण सगळ्यांनी आमंत्रित केलं. आपल्या सगळ्या लोकांची भेट झाली ही आनंदाची गोष्ट आहे. आदरणीय Sanjay Rendalkar सर आणि सुनील स्वामी सर यांनी आमंत्रित केलं आणि त्या निमित्ताने सगळेच मित्र वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही भेटतोय, बोलतोय. वारकरी संप्रदायाचा हा विचार सांगण्यासाठी बऱ्याच वेळा काय व्हायचं, व्याख्यानाला गेलं का लोक विचारायचे हे सगळं तुम्ही सांगितलंय ते एकत्र कुठं वाचायला मिळेल. म्हणून आता रेंदाळकर सरांनी जसा उल्लेख केला तसं होय होय वारकरी नावाचं चारशे पानांचा जवळपास एक ग्रंथ राजगृह प्रकाशनानेच आता प्रकाशित केलेला आहे. तर त्याच्या आणि तो उपलब्धही आहे, तर तो आपण सगळेजण घेऊन वाचू शकता. अधिकचा वेळ न घेता आदरणीय बाबूराव गुरव सर या ठिकाणी आलेले आहेत, तर तेही आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांचंही बोलणं आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे. आपण सगळेजण आलात त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्याशी संवाद साधण्याची संधी संयोजकांनी दिली त्याच्याबद्दल संयोजकांचे मनापासून आभार मानतो. आणि आणखी एक गोष्ट सांगतो की पंचवीस तारखेला, पंचवीस डिसेंबरला माझं लग्न आहे आणि त्या लग्नाचं निमंत्रण आपल्या सगळ्याला आहेच, सगळ्यांनी यावं हा आग्रह आहेच. घेरडीला, सांगोला तालुक्यात. तर त्या लग्नाला यावंच, पण जर समजा नाही जमलं तर आपल्याकडे निमंत्रण पत्रिका मिळाल्यावर आहेर पाठवायची पद्धत आहे, त्याच्यामुळे आहेर तरी पाठवा. आहेर म्हणजे पैशात.